भ्रष्टाचाराविरोधात नाशिकमध्ये बेमुदत आंदोलन, कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांच्यावर गंभीर आरोप. नाशिकमधील जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता सोनल अभिजित शहाणे यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांविरोधात आजपासून संभाजी चौक, नाशिक येथे जलसंपदा कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू झाले आहे. महाराष्ट्र राज्य माहिती अधिकार संघर्ष समितीचे अध्यक्ष गोरख गवारे आणि सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र यादव यांनी अखेर आंदोलन छेडले आहे. आंदोलनामध्ये भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे पुढे आले असून त्यामध्ये नियोजन शून्य कारभार, निकृष्ट दर्जाचे काम, अनियमित खरेदी विक्री, नियमबाह्य निविदा प्रक्रियेद्वारे अपारदर्शक व्यवहार, शेतकऱ्यांकडून अवैध शुल्क वसुली तसेच अनेक शासकीय निर्णयांचा भंग केल्याचे आरोप करण्यात आले आहेत. आंदोलनाचे प्रमुख मुद्दे: निविदा प्रक्रियेत अपारदर्शकता, नियम मोडून निविदा प्रक्रिया नियंत्रित करून निकटवर्तीयांना फायदे मिळवून देणे, पाण्याचा गैरवापर, गोदावरी कालव्यांचे पाणी अपारदर्शक पद्धतीने औद्योगिक वापरासाठी दिले, निकृष्ट दर्जाचे बांधकाम, धरण व कालव्यांचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून नियोजनाअभावी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकऱ्यांची फसवणूक, अनधिकृत शेततळ्यांसाठी शेतकऱ्यांकडून अवैध वसुली, आर्थिक गैरव्यवहार, प्रवास भत्ता व इतर देयकांमध्ये सुमारे 70 लाख रुपयांचा आर्थिक अपहार, माहिती अधिकाराचा दुरुपयोग, माहिती अधिकाराखाली आलेल्या अर्जांना जाणीवपूर्वक उत्तर न देणे आणि माहिती लपवणे, विना अर्ज बदली व अनियमित नेमणुका, कार्यालयातील कर्मचाऱ्यांची नियमबाह्य बदली आणि प्रतिनियुक्त्या, भूसंपत्ती खरेदीचे संशय, शासकीय परवानगीशिवाय संपत्ती खरेदी केल्याचे आरोप. संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. गोरख गवारे यांनी सांगितले की शहाणे यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असून त्यांची चौकशी होणे गरजेचे आहे. जलसंपदा विभागातील भ्रष्टाचारामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हा प्रश्न केवळ आर्थिक गैरव्यवहाराचा नसून शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा आहे. या आंदोलनामुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आता राज्य सरकार या प्रकरणात काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
नमस्कार सर, काय सांगाल, आंदोलन करण्याची भूमिका तुमची काय आहे, काय सांगाल?
प्रथम मी फुले शाहू आंबेडकरीवादी विचारांना आणि प्रतिभांना प्रथम अभिवादन करतो आणि देशाचे सर्वसर्वा माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचं हिंदूंचं दैवत मान्य माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि RR Patil साहेब उपमुख्यमंत्री यांना मी असे सूचित करतो की या देशामध्ये आजपर्यंत ते जे झालेलं आहे ते तुम्ही सोडून द्या, परंतु आज आम्ही आमची संघर्ष समिती या देशामध्ये पदार्पण करत आहे, तेव्हा इथून पुढे घोटाळे चालणार नाही. आणि आज जे 1 ते 4 1 ते 24 मुद्दे आहेत, या मुद्द्यांची सखोल चौकशी झालीच पाहिजे. आणि त्या मॅडमचं नाव काय, शहाणे मॅडम, शहाणे मॅडमला मी असं आव्हान करतो की तुम्ही शहाणे असतान, पण आम्ही खेड्यातील येडे येडे मंडळी या ठिकाणी येऊन बसलेलो आहोत. आम्हाला न्याय झाला पाहिजे आणि त्यांना हे त्यांची बदली बिदली काही करू नका, त्यांना पहिले जेलमध्ये टाका, हे मी सांगतो. आमच्या बाबासाहेबांनी न्याय हक्कासाठी आम्हाला लढायला शिकवले ना, असं नडायला शिकवलं नाही, पण नडायची पाळी या मॅडमनी आजवर आम्हाला आणलेली आहे. आणि माझे दैवत ज्यांनी मला या ठिकाणी आज येण्याची संधी दिली, आज मला जीवन ठेवलं, असे आमच्या प्रवरा समूहाचे डॉक्टर सुजयदादा विखे यांचा मी इथून पुढल्याही आयुष्यात त्यांच्या संघात राहणार, ते जे बोलले त्यांच्या आदेशाचं पालन करणार, कारण त्यांनी मला जीवदान दिलेलं आहे. या जीवदानाचं मी इथून पुढं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि या शासनाला, या मुख्यमंत्री साहेबांना मी सांगतो की नाशिक जिल्ह्यातील नाशिकचे पोलीस स्टेशन निरीक्षक, सरकारवाडा पोलीस स्टेशन, या पोलीस स्टेशनमध्ये अहो साधं आम्ही बसल्याची प्रत द्यायला गेलो, अहो तिथं कोणीच घेईना आमची ही प्रत, ते उलट सांगतात तुम्हाला जेलमध्ये टाकू, हे तुम्ही काढून घ्या, हे आम्ही काढून घेणार नाही. माझे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एकच सांगणं आहे, गृहमंत्री आहेत ते, त्यांच्या आदेशानं या नाशिक जिल्ह्यातील हे जे सरकारवाडा पोलीस स्टेशन आहे यातील जो मेन अधिकारी आहे या अधिकाऱ्याला तुम्ही पहिल्यांदा जेलमध्ये टाका आणि मग आम्हाला जेलमध्ये टाका, कारण आम्ही हे पत्र 1 महिन्यापूर्वी 8 दिवसापूर्वी दिलेलं आहे आणि त्यांनी आज आमचं स्वीकारलेलं नाही, उलट आम्हाला धमकी दिली जाते, आम्हाला संरक्षण नाही, याचा जाब कोण विचारणार. पहिलं या पोलीस स्टेशनमधील जो मेन आहे त्या मेन माणसाला तुम्ही जेलमध्ये टाका, ही माझी कळकळून आणि पाया पडून विनंती सांगतो. आणि या 1 ते 24 मुद्द्यांची दखल घेऊन या मॅडमला जेलमध्ये टाकल्याशिवाय, साहेब फडणवीस साहेब तुमच्या पाया पडतो, तुम्ही या मॅडमला जेलमध्ये 1 महिन्यात टाका, तुमच्या पाया पडून सांगतो साहेब, याच्यात काही खोट होणार नाही. मला आजपर्यंत आज या ठिकाणी या गोरखदादा गवार यांनी या ठिकाणी आणलेलं आहे, त्यांचं मी पायाच्या पाया पडतो. या साहेबांनी मला या ठिकाणी येण्याची संधी दिली. काल सुजयदादांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून माझा सेल्फी काढला, मी दादांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी मला आज चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट, माझ्या मेंदूची सर्जरी केलेली आहे. हा माझा मेंदू फास्ट झालेला आहे. अहो साहेब, माझी मंडळी, माझे बायका पोरं माझा नेहमी दोष करतात की या माणसाला काय झालं आणि काय नाही. अहो मी पाया पडून सांगतो, मला या देशाचं भवितव्य चांगलं घडवायचं आहे. चांगली बाईट ही बाईट अहो साहेब, तुमचा मीडिया मी सांगतो एक नंबरला नेल्याशिवाय या नाशिक जिल्ह्यामध्ये राहणार नाही. आणि तुमच्या मीडियानं आमची प्रथम दखल घेतली त्याबद्दलही तुमचे धन्यवाद मानतो. आणि फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना एक सांगतो की या 1 ते 24 मुद्द्यांची तुम्ही सखोल चौकशी करा आणि या मॅडमला एका महिन्याच्या आतमध्ये जेलमध्ये पाठवा, हीच कळकळीची विनंती करतो. कारण हा पाठपुरावा हा साधा नाही. 2024 पासून माझे मित्र गोरखदादा गवारे करत आहेत. त्यांच्या यशाला, त्यांच्या पाठिंब्याला, त्यांच्या ज्या ज्या पत्रव्यवहाराला माझा पाठिंबा आहे. आणि त्यांनी आज माझ्या बाबासाहेबांचं कौतुक केलेलं आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी संगमनेरचा आहे, परंतु आज पाठिंबा देण्यासाठी यांच्यासोबत आलो आहे. तसेच माझे मित्र माननीय कोंडीरामजी नेहे पाटील हे सुद्धा मला वेळोवेळी साथ देतात, त्यांचाही मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय.
माहिती अधिकार संघर्ष समितीचे गोरखदादा यांना उपोषणाची वेळ आलेली आहे आणि आपण आता इथे बघतो आहोत आंदोलन करायची ही वेळ कशामुळे आली. गोरखदादा नमस्कार. काय सांगाल, आंदोलन करण्याची वेळ ही जी तुमच्यावरती आलेली आहे ह्याचं काय कारण आहे, का आंदोलनाला बसलात?
मागील 7 ते 8 महिन्यांपासून नाशिक पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांच्या विरोधात मी तक्रार अर्ज करत आहे. नाशिक उजवा व डावा कालव्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या कार्यकाळात ज्या देखभाल दुरुस्तीची कामे झाली आहेत ती अतिशय बोगस दर्जाची झाली असून त्यांच्या कार्यकाळामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. जलसंपदा विभागाचा शासन निर्णय असा 2016चा शासन निर्णय असा आहे की 10 लाखाच्या आतल्या कोणत्याही कामाचे तुकडे पाडू नये. मात्र शहाणे मॅडमच्या कार्यकाळात जी जी देखभाल दुरुस्तीची कामे डाव्या व उजव्या कालव्यावर झाली आहेत त्या सगळ्या कामांमध्ये 10 लाखाच्या आतल्या कामांचे तुकडे पाडून ब्रेकअप करून कामे करून ती संबंधित त्यांच्या जवळच्या नातेवाईक ठेकेदारांना ही कामे वाटून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करूनही शासनाने अद्याप कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही, म्हणून आज आम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.
साधारणतः किती तारखेपासनं तुम्हाला हे जे भ्रष्टाचार आहे याच्या संदर्भात तुम्ही अर्ज करत आलात किंवा अधिकाऱ्यांशी बोलत आला, अधिकाऱ्यांच्या त्या पद्धतीने रिस्पॉन्स कसा होता?
मागील 17/5/2024 पासून मी या संदर्भात तक्रार अर्ज करत आहे आणि मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता यांचे मला आतापर्यंत 20 ते 25 वेळा पत्रव्यवहार झालेला आहे की आम्ही चौकशी करू, चौकशी करू. दक्षता पथक पुणे व दक्षता पथक ठाणे यांचेही अनेक पत्रव्यवहार झाले, आम्ही कारवाई करू, चौकशी करू. मात्र अद्याप 8 ते 9 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची चौकशीही झालेली नाही आणि कुठलीही कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. त्या संदर्भातला सगळा पत्रव्यवहार माझ्याकडे आता अद्याप उपलब्ध आहे.
आणि तुम्ही मंत्रालयामध्ये, तुम्ही जसं बोललात की मंत्रालयामध्ये तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, सचिवांपर्यंत ही माहिती पोहोचलेली, कधी कधी पोहोचली?
ती 8 दिवसामध्येच मंत्रालयामध्ये संपूर्ण माहिती, सगळा पत्रव्यवहार सचिव, मंत्री महोदय, संपूर्ण जलसंपदा विभागाच्या व्यवस्थापनाला सगळी माहिती पोहोचवण्यात आली आहे.
काय कारवाई अपेक्षित आहे तुम्हाला?
याबाबत, या भ्रष्टाचाराबाबत तात्काळ दखल घेऊन मुदतीमध्ये श्रीमती सोनल शहाणे यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी व त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावी व निलंबन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना तात्काळ नाशिक पाटबंधारे विभागाकडून त्यांची बदली करण्यात यावी.
धन्यवाद. आपण बघतोय जलसंपदा विभाग या इथे हे आंदोलनकर्ते बसलेले आहेत आणि माहिती अधिकार संघर्ष समितीच्या माध्यमातून हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि संबंधित अधिकारी श्रीमती सोनल अभिजित शहाणे, कार्यकारी अभियंता यांच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात हे लोक इथे बसलेले आंदोलन करताना दिसत आहेत. स्वप्नील गोवर्धने, नाशिक.